जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे अपक्ष म्हणून निवडून आले, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षात गेले नाही गेले सगळ्यांना माहिती आहे. तालुका अध्यक्ष त्यांनी बाबू पाटेंना केलं, त्या पत्रकार परिषदेला ते उपस्थित राहू शकले नाही. आज बाबू पाटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तहसीलदारांना काही मागण्यांचं निवेदन दिलं, प्रामुख्याने ते कला केंद्रासंदर्भामध्ये किंवा इतर काही जे इश्यू आहेत धंदे वगैरे या संदर्भात निवेदन दिलं. आता बाबू पाटे ज्या पक्षाचे तालुका अध्यक्ष आहे तो पक्ष सत्तेमध्ये आहे, ते जे म्हणतात सहयोगी ते आमच्या शरददादा सोनवणे त्यांचं त्यांना पाठिंबा आहे. मग तालुक्याचे आमदार त्यांचे, राज्य सरकार त्यांचं, तरी ते ह्या विषयामध्ये निवेदन देत आहेत, कसं पाहता?
कसं आहे, प्रत्येक पक्षाच्या संघटनेला कशी वाटचाल करायची हे त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे. त्यांचं निवेदन देणं मी बरोबर आहे का चूक आहे याच्यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या सत्सद बुद्धीनं कसं सामोरं जायचं हे ठरवलं पाहिजे. मूळतः ती बातमी जेव्हा मी पाहिलं तर होऊ नये, तुमची भावना आहे, तुम्ही पत्र दिलं तोपर्यंत ठीक आहे, पण प्रशासनाचा एकदम भोंगळ कारभार चालू आहे आणि ते सत्य आहे. महसूल विभागात असेल, पोलीस स्टेशनचा असेल, याचा अर्थ लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर कंट्रोल नाही. आणि जर कंट्रोल करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांचं कोण ऐकत नाही, आणि ऐकत नसेल तर त्यांना किती किंमत तिथं आहे हे आपल्याला काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून आपल्याच लोकप्रतिनिधींचा आपल्या एखाद्या कृतीतून आपण कमीपणा तर करत नाही ना, अशी भावना लोकांची होऊ नये, अशा प्रकारचं तुमचं वागणं असावं, एवढीच माझी त्यांना एक प्रेमाचा सल्ला आहे.
आता मागे रस्त्याला खड्डे पडायचे, ते एक गाणं खूप पॉप्युलर झालं, काय आठवते?
हा आठवते, पण ते मुंबईचं गाणं होतं, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का,
अशी काही परिस्थिती तालुक्यात दिसते?
दिसतीच आहे ना.
साहेब, माझा प्रश्न थोडा जुना होता. तुम्ही म्हणतात की मी मैदानामध्ये लढणार, विजय कुराडे यांनी काय अर्ज केला, माझं त्याच्यावर संमती नाही, त्यांनी मागे घ्यावा, असंही तुमचं अजूनही म्हणणं आहे. उद्या समजा विधानसभा अध्यक्ष निर्णय दिला आणि सोनवणेचं पद हे अपात्र झालं तर मग तुम्ही निवडणूक लढवणार का?
अर्थात निवडणूक लढवणार. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमची लोक, त्यांना न्याय आणि सगळ्या दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून आणि निवडणुकीच्या निकालापर्यंतच्या नंतर आत्तापर्यंत झालेल्या तालुक्याच्या लोकांची वाताहात, लोक काय जाहीर बोलत नाही, पण दबक्या आवाजात मी जेव्हा फिरतो तेव्हा जे मला बोलतात तर तालुका एक चांगल्या दिशेने नेण्यासाठी मी जे काही कार्य केलं आहे त्याच्यासाठी पुन्हा एकदा मैदानात उतरून लोकांचा विश्वास संपादन करून तालुका एक चांगल्या दिशेला नेण्यासाठी मी सतत कार्य करेल. तालुक्याची बदनामी होणार नाही याची मी काळजी पाच वर्षामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून आता ह्या तालुक्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमीला साजेसा लोकप्रतिनिधी, जे काय आम्ही आजपर्यंत कार्य केले तसंच चांगल्या पद्धतीने आम्ही कार्य करणार.
काय सोनवणेंनी काय केलं एवढ्या एक वर्षामध्ये, सहा महिन्यामध्ये?
नाही, कसं आहे, लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपण पुढं वाटचाल करत असताना आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं कार्य हे कशा पद्धतीने असलं पाहिजे. एकदा माणूस निवडून गेल्यानंतर तो पक्षाचा नसतो, तो जनतेचा लोकप्रतिनिधी असतो. ते फक्त शिवसेनेचेच आमदार नाही, ते अतुल बेनकेचे पण आमदार आहेत. मग यदा कदाचित अतुल बेनकेंनी एखादी गोष्ट सांगितली किंवा एखाद्या सरपंचाने सांगितली तर त्याला ते उर्मटसारखे बोलतात की तू माझं काम नाही केलं, तुम्ही मला मतदान नाही केलं, तुम्ही माझ्या दारात यायचं नाही. मग अशा रीतीने लोक माझ्याकडं आपसूक येतात की ते मग आमच्यावर असे बोलतात. मी कधी गट तट पक्षपातपणे कधी पाहिला नाही. जेव्हा जेव्हा जे जे लोक येतील आणि अन्यायाच्या बाजूने जर गोष्टी असेल तर मी माझ्या कार्यकर्त्यांना गप्प बसायला सांगितलेलं आहे, थांबायला सांगितलं आहे, त्यांचं चुकतं असं पद्धत सांगितलं असेल, ठीक आहे, प्रत्येकाची स्टाईल वेगळी असेल, पण मी शांतपणे त्यांना जागेवर थांबून प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून तालुक्याला पुढं नेत असताना आपल्या तालुक्याची महाराष्ट्रात बदनामी होणार नाही, आमच्या लोकप्रतिनिधीच्या तोंडात चप्पल बोलल्यानं कोण मारणार नाही, बाकीचे समाजाच्या लोकांचे मोर्चे येणार नाही, एकाच दिवसात तीन तीन वेळा आम्हाला माफी मागायला लागतील आमच्या लोकप्रतिनिधीला, अशा प्रकार होणार नाही, याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
आता ते म्हणतात की हे जे प्रशासन चुकीचं का कारभार करतं ते माझ्या आमदारांनी लाडवल्यामुळे होते, सगळे खड्डे पडले, चुकीची कामं झाली, वेस बांधली ती वेस पडते.
काय आहे, त्यांना त्यांना झोपेत आणि चोवीस तास त्यांच्या डोक्यात कायम अतुल बेनके आहे. ते म्हणताना म्हणतात हे तीन नंबरला गेले, तीन नंबरला गेले, पण अतुल बेनके क्या चीज आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे, म्हणून त्यांना कायम अतुल बेनके आठवतो. आता ती वेश जी निर्माण केलेली आहे त्याला जो स्टोन क्लॅडिंग आहे त्या स्टोन क्लॅडिंगला हीट आणि थंडावाचा फा हे होऊन ते क्लॅडिंग पडतं. पण ते पडलं का तर तिथं भगवा झेंडा लावत असताना ती जी क्रेन गेली ती तिकडं धडकली आणि त्याच्यामुळं ते क्लॅडिंग पडलं. भविष्यात ते क्लॅडिंग पडू नये म्हणून अधिकाऱ्यांची बैठक मी सुद्धा घेतली आणि ते क्लॅडिंग पडू नये म्हणून त्याला स्क्रूइंग कशा पद्धतीने घ्यायचं ते स्क्रूचं सिलेक्शन मी केलेलं आहे. तर तिची जाहिरात आम्ही प्रत्येक गोष्टीची करत नाही.
आपण आपलं काम करायचं असतं, कामातून लोकांपर्यंत जायचं. अजूनही तालुक्यात कुठल्याही गावात जा, काय जा, जे काही कामं चालू आहेत प्रत्येक गावात काही ना काय काम चालू आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत, तर लोक नाव काढतात किंवा म्हणतात की असं असं आहे. आता कालच माझ्याकडं उदापूरचे चौदर पट्ट्यातले लोक आले ते, मागच्या आठवड्यात फापळेशिवारचे आले ते, ते सगळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांच्याकडं मतदान केले ते. तर ते म्हटले की तुम्ही एवढे कामं केले, हे केले, आम्ही ते प्रसंगामध्ये वाहून गेलो, पण आम्ही तुमचेच लोक आहेत, तुम्ही आमचे कामं केले. ते काही कामासाठी नव्हते आले माझ्याकडे, ते फक्त मला भेटायला आले होते. आणि तुम्ही पुन्हा एकदा उभारी घ्या, आमचं काय म्हणणं असेल तर ते ऐका, कुठं काय प्रसंग असेल ते या, असं ते मला सांगायला आले. तसे येतात ते लोक, भेटतात ते.
आमदार शरददादा सोनवणे यांनी मध्यंतरी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. आढावा बैठक घेताना ते आदिवासी मंत्र्यांसंदर्भात किंवा त्या अधिकाऱ्यांसंदर्भात जे काही बोलले त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यानंतर आदिवासी समाज चिडला, त्यांनी शरददादा सोनवणे यांच्या घरात पुढे आंदोलन केलं. तालुक्यात चोऱ्यांचं प्रमाण वाढले, त्या संदर्भात सुद्धा ते एका काही समाजाबद्दल थोडंसं त्यांच्याकडनं सहज एक वाक्य चुकीचं बोललं गेलं, तो समाज आक्रमक झाला, त्यांना माफी मागावी लागली. तालुक्याच्या आमदारांना माफी मागावी लागते काय, तुम्ही कसं पाहता?
हे खरं तर तालुक्याचं दुर्दैव आहे आणि विशेषतः लोकप्रतिनिधी म्हणून एक जबाबदारीचं पद आहे, काटेरी खुर्ची आहे. आपण प्रत्येक वाक्य जे काय बोलतो ते सांभाळून बोललं पाहिजे. यदा कदाचित नाही बोललं तरी चालेल, पण जे चांगलं बोलतो लोक म्हणतात की चांगलं बोलले त्याचे काही होत नाही, पण तुम्ही जे काही एखाद्या गोष्ट चुकून किंवा सहज जरी बोलले तरी किंवा रागाच्या भरात बोलले तर ते त्याला हे नसतं. आणि मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, कुठे असे अनेक उदाहरण आपण पाहिलेले आहेत. पण वारंवार जर असं होत असेल तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला शोभनीय बिलकुल नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.